पवनचे पप्पा,
काय अर्पिता, काय म्हणायला लागली?
प्रयत्न करणे म्हणजे काय असते हो?
ती होय, कसं असतं सांगू तुला अर्पिता, प्रयत्न करणे म्हणजे बरोबर का, आपल्याला प्रयत्न करावा लागतो ती कुठल्याही गोष्टीचा असू दे.
हम्म हम्म हम्म
मला सांग, अं, बायकोनं किती जर म्हणलं, बरोबर का, मेहुणीच्या संपर्कात राहू नका, बरोबर का,
हम्म हम्म हां हां हां
तरी नवरा, बरोबर का, नवरा काय मेहुणीच्या संपर्कात राहिल्याशिवाय थांबत नाही, बरोबर का.
हां हां माहिती आहे की. हम्म
एकदा बायकोनं पकडलं
बर.
म्हणजे एकदा बायकोनं फोनवर बोलताना धरलं जागेवर, तुम्ही फोनवर बोलू नका म्हणती बायको, म्हणती पुन्हा ती <laughs> नवरा काय ऐकत नाही, फोनवर बोलतच राहतो, बरोबर का.
हा, नेमकं जागेवर धरलं होतं का नेमकं नवऱ्याला धरलं का मोबाईलला धरलं का ते का कुणाला धरलं नेमकं?
मला सांग, फोनवर बोलताना धरलं ग,
मग तेच विचारते की नेमकं फोनला धरलं का तुम्हाला धरलं का मेहुणीला धरलं?
त्या दोघांना धरलेलं ग.
असं कसं फोनवर धरता येतंय? तुमच्या बापानं धरलं होतं तसं?
अगं अर्पिता, मी काय म्हणतोय तिथं आहे.
अहो तुम्ही काय म्हणता ते मला चांगलं कळालं. तुम्ही काय म्हणता अं, काय फोनवर धरलं म्हणून? फोनवर कसं धरतील? हात घालून मोबाईल मध्ये <laughs> काय बोलता तुमची तुम्हाला कळतंय का?
अगं तसं नाही ग अर्पिता.
हां.